डोंबिवलीत महिलांकरिता कामगार नोंदणी सर्टिफिकेट उपक्रम. महिलांनी स्वावलंबी व्हावे, आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे हा उद्देश समोर ठेवून माजी नगरसेवक तथा शिवसेना उपशहर संघटक रणजित जोशी यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने अनोखा उपक्रम हाती घेतला. सोमवारी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात घरकाम मजदूर महिला व रिक्षाचालक महिलांसाठी कामगार नोंदणी सर्टिफिकेट उपक्रम केला. या उपक्रमात गरजू महिलांनी हजेरी लावून कामगार नोंदणी अर्ज भरून या योजनेचा फायदा घेतला. पश्चिम विभागात शास्त्रीनगर देवी चौक येथील जोशी यांच्या जनसंपर्क कार्यालयात माजी नगरसेविका वृषाली जोशी यांनी या उपक्रमाची सविस्तर माहिती गरजू महिलांना दिली. त्याचप्रमाणे रिक्षा योजना महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि त्यांना रोजगार मिळवून देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्वावलंबन मिळण्यास मदत होते. यामध्ये महिलांसाठी मोफत रिक्षा ड्रायव्हिंग कोर्स तसेच खरेदीसाठी सबसिडी, शासकीय प्रमाणपत्रांसाठी नोंदणी करण्यात आली. तसेच घरकाम करणाऱ्या मजदूर महिलांकरिता कामगार नोंदणी सर्टिफिकेट अर्ज भरून घेण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत आरी वर्क कोर्स व फॅब्रिक पेंटिंग कोर्स महिलांसाठी मोफत ठेवण्यात आले होते. त्याचाही फायदा महिलांनी घेतला. शिवाय महिलांसाठी खास गार्नियर कंपनीच्या हेअर कलर मोफत ठेवण्यात आले होते. त्याचा फायदाही सुमारे 400 महिलांनी घेतला. महिलांचे असे आवडते उपक्रम यशस्वी करण्यासाठी शाखा प्रमुख वैशाली पेडकर, उपशाखा प्रमुख ज्योती आवटी, अश्विनी आनंद, जान्हवी बापर्डेकर यांचे विशेष योगदान लाभले. महाराष्ट्र अपडेट 24साठी शंकर जाधव, डोंबिवली.
जोशी, रणजित जोशी यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित केला आहे. तुम्ही त्याचा लाभ घेत आहात. एकूण काय तुम्हाला कसं वाटतं?
कसं वाटतं हे सांगणं अतिशय मुश्किल आहे. हा मोठा तुम्ही प्रश्न विचारला, पण असं बघायला गेलं तर रणजित रामदास जोशी, आम्ही त्यांना दादा बोलतो, आमचे लाडके दादा आहेत ते. दरवर्षी ते ज्येष्ठ नागरिकांकरता पिकनिक असू दे, ती भीमाशंकर असू दे, अष्टविनायक असू दे किंवा गणपतीपुळे, गेल्या गेल्या वर्षी त्यांनी गणपतीपुळ्यांना ज्येष्ठ नागरिकांना घेऊन गेलेले. ती अशी पिकनिक ते 2 ते 3 दिवसाची पिकनिक काढतात आणि त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना खूप त्याचा फायदा होतो, नागरिक खूप खुश होतात. तसेच आमचा जो महिला वर्ग आहे इथे सगळ्यात जास्तीत जास्त 200 ते 300 महिला प्रत्येक प्रोग्रामला हजर असतात आणि त्या प्रोग्राममध्ये प्रोग्राममार्फत दादा आमचे असे काही ना काही जनसंपर्काचे किंवा जनहिताची कामं करतात, ज्याच्याकडून जसं घरकाम करणाऱ्या महिला असू दे त्यांना भांडी मोफत मिळते किंवा अशा वॉशिंग मशीन म्हणजे शिलाई मशीन वगैरे मिळते. असे जे कामं असतात ते दादा नेहमीच करत असतात. आणि आज तर एकदम युनिक काढले त्यांनी, हेअर कलर ते आम्हाला करून देतात. आमचा लुक सगळ्यात चांगला यावा आणि वेगळा डिफरंट यावा यासाठी त्यांची ही धडाडीची म्हणजे त्यांची ही मेहनत आम्हाला दिसून येते. त्याच्यासाठी की माझ्या कार्यकर्ता किंवा माझ्या उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख ह्यासुद्धा सुंदर दिसल्या पाहिजेत असं त्यांचं जे नियोजन आहे त्याच्यासाठी मी त्यांना खूप त्यांचे आभार मानते, धन्यवाद मानते. जर माझा लुक चांगला आला असता मी खूप मनापासून thanks बोलेन त्यांना.
सांगाल, आज तुमच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आज महिलांना तुम्ही आज मोफत कलर्स लावून देत आहेत, हेअर कलर्स लावून देत आहेत आणि महिला एक उत्साहाने याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत.
हां.
एकूण काय सांगाल आपण?
सालाबादप्रमाणे माजी नगरसेवक रणजित जोशी यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही काही ना काही उपक्रम राबवत असतो. जसे ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळी यात्रा असेल किंवा महिला बचत गटांच्या पर्यटनस्थळी त्यांची भेट असेल किंवा काही शिबिरं असतील, ही आमची नेहमीच चालू असतात. यंदा आम्ही सर्व महिला भगिनींकरता गार्नियर कंपनीचा हेअर कलर आम्ही त्यांना मोफत लावून देणार आहोत. आणि वाढदिवसानिमित्त आम्ही आपल्याकडे आता ज्या पिंक रिक्षा आहेत, ज्या शासनाकडून सबसिडी मिळते, त्या पिंक रिक्षासाठी आम्ही त्यांना मदत करून आणि ते क्लासेस आम्ही त्यांचे मोफत घेणार आहोत ड्रायव्हिंगचे. आणि तसेच आता सध्या आरी वर्क जे क्लासेस सगळीकडे परिचयाचे असतील आपल्या, आरी वर्क आणि फॅब्रिक पेंटिंग हे क्लासेस देखील आम्ही अल्पदरात इथे चालू करतो आहोत. आणि आपल्या ज्या घरकाम करणाऱ्या महिला आहेत किंवा मजदूर महिला वर्ग जो आहे त्यांच्यासाठी आम्ही घरकाम करणाऱ्या मजदुरांची नोंदणी करून त्यांचं आम्ही सर्टिफिकेट काढून देणार आहोत, ज्यामुळे त्यांना सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्यांचा त्यांना लाभ घेता येईल.
आज तुमचा वाढदिवस हे सामाजिक उपक्रमांनी साजरा केलेला आहे, तर एकूण आपण आपल्या ह्या कार्यक्रमाचं आयोजन कशा पद्धतीचं?
वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्या नेहमीच मी असे लोकहिताची कामं करत असतो. वाढदिवस त्या माध्यमातून मी साजरा करत असतो. जसं की बरेच वर्ष झालं मी देवदर्शनाकरता ज्येष्ठ नागरिक व आपल्या महिला असतील त्यांना अष्टविनायक यात्रा असेल, अशा वेगळ्या वेगळ्या उपक्रम मी राबवत असतो. यावेळी एक नवीन उपक्रम राबवलेला आहे की जेवढ्या काय महिला असतील भगिनी, त्यांना मोफत गार्नियरचा कलर करून, हेअर कलर करून देण्याचं मोफत ठरवलेलं आहे.
हेअर कलर
आणि तसेच पिंक रिक्षा करता त्यांना
मोफत कोर्सेस, मोफत कोर्स.
योजनेत कसा लाभ मिळेल आणि त्यांचा ट्रेनिंग ही चा कोर्स देखील आपण तिथे ऑफिसमध्ये चालू करण्यात आलेला आहे. आजपासून त्याची नोंदणी चालू केलेली आहे. आणि तशीच की डिझायनिंग ब्लाउजेस जे शिवतात लेडीजचे, त्याचे देखील आपण कोर्सेस आजपासून सुरुवात केलेली आहे आणि त्याच्या आजपासून नाव नोंदणीला सुरुवात केलेली आहे आपण वाढदिवसाच्या निमित्ताने. असेच आपण दरवर्षी वाढदिवसाच्या दिवशी आपण लोकहिताचे जे काही निर्णय घेतो ते लोकांसाठी आपण दरवेळी घ्यावे आणि आपला वाढदिवस त्याच माध्यमातून मनवावा, ही आपली सर्वांना मी अशी विनंती करतो.
बरं, साधारणतः किती जण, किती महिला ह्यामध्ये लाभ घेणार आहेत?
साधारण महिलांचा आकडा आत्तापर्यंत आपल्याकडे आलेला आहे तो 200 महिलांचा आलेला आहे. आता त्याच्यात जर वाढले, जेंट्सचा पण देखील आपण विचार केलेला आहे. उर्वरित ज्या लास्टच्या जे पिरियड राहील त्याच्यात आपण जेंट्सचं देखील करून घेऊ.
तुम्ही बोलता?